बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
खरं तर सर्वात मोठा उत्सव म्हणून गणेश उत्सव आपण साजरा करतो. अशा वेळेला ज्या काही सर्वसामान्य जनतेला मूलभूत सोयी पुरवण्याचं काम असतं ते महानगरपालिकेचं खरं तर काम आहे. गणपती येणार आहे माहीत असताना देखील कोल्हापुरातल्या अशा गजबजलेल्या मध्यवस्तीमध्ये असणाऱ्या या मंगळवार पेठेमध्ये नव्हे तर कोल्हापूरच्या अन्य ठिकाणी पाण्याची दुरवस्था झालेली आहे. पाणी 3-3, 4-4 दिवस पाणी येत नाही. पाणी किती गरजेचं आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि अशा वेळेला ही कामं अगोदर का महापालिकेकडनं केली जात नाहीत? आणि जर का हे आंदोलन एवढ्या मोठ्या मिरजकर तिकटीमध्ये पूर्वकल्पना देऊन सुद्धा जर महापालिकेचे अधिकारी इथे येत नसतील तर हे याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जो रस्ता रोको केलेला आहे ते रास्त आहे. टँकर कसे जातात हो? पाणी आता 4 दिवस इथं आलेलं नाही. इथं पाण्याचा टँकर आलेला नाही. 12 वाजेपर्यंत पाण्याच्या टँकरची वाट बघितली, का टँकर पाणी दिला नाही?
तुम्हाला जमत राजीनामा टाकून जावा की. नाही, नाही, हे
पाहिजे.
हे बघा साहेब, नाही एक मिनिट, एक काम करा, यांचं मोबाईल चालू करा.
दोन वेळा कुठले टँकर आहे तिथं?
नाही, हे बघा, या ठिकाणी महानगरपालिकेचे जल अभियंता हर्षजित घाडगे साहेब आलेले आहेत. गेल्या 2 तासापासून मंगळपेठेतल्या मिरजकर तिकटीमध्ये आमच्या इथल्या सगळ्या माता भगिनी आणि कार्यकर्त्यांनी हा रस्ता रोको केला होता, कारण या ठिकाणी पाणी आलं नाही म्हणून. गेल्या 4 दिवस पाण्याचा एक थेंब नाही, पाण्याचे टँकर देखील नाही, त्यामुळे रस्ता रोको केला होता. आता या ठिकाणी जल अभियंता आलेले आहेत. आम्ही त्यांना इथल्या व्यथा सगळ्या सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी ताबडतोब पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तरी आंदोलन सोडणार नाही आता देखील. त्यामुळे त्यांचं मत त्यांनी या ठिकाणी सांगावं, ते आम्हाला पटलं तर आम्ही हे आंदोलन स्थगित करू तात्पुरतं, पण प्रश्न मार्गी लावायचा शब्द त्यांनी या ठिकाणी मीडियासमोर द्यावा आणि मगच यावर आम्ही विचार करून हे आंदोलन सोडायचं का ठेवायचे या ठिकाणी ठरवू.
कोल्हापूर शहराला कळंबावाडी थेट पाईपलाईनमधून पाणी सप्लाय होतो. त्यात 3 पंपाद्वारे पाणी सप्लाय होतो आणि एक स्टँड बाय असतो. आता सद्यस्थितीला आजच्या घडीला 2 पंपा चालू आहेत आणि 2 पंप बंद आहेत. तिसरा पंप चालू करायचा आटोकाट प्रयत्न प्रशासनामार्फत चालू होता. 2 दिवस झाले जे काय प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम आम्ही पुन्हा महानगरपालिकेच्या सहयोगाने आणि तिथं किकवे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये जो पार्ट होता तो पार्ट आणून चालू करायचा प्रयत्न केला. काल रात्रीपर्यंत आम्ही प्रयत्न करतच होतो, तर आम्हाला त्यात यश आलं नाही. आता ABB कंपनीच्या ज्या कंपनीचा आम्ही जो पंप बसवलेला होता त्या लोकांचा समन्वय साधून पंप चालू करायची आमची टीम तिथं ऑलरेडी पोहोचलेली आहे. गेले 2-3 दिवस चालू होता. त्यामुळे शहरात जिथं पाणी सप्लाय होत होतं तो 2 पंपांना असल्यामुळे 70 ते 75% सप्लाय पाणी होत होतं शहरात. त्यामुळे जिथं उंच भाग आहे त्या उंच भागात पाणी लो प्रेशरला लागायची तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने काल पण आम्हाला प्रॉब्लेम असा जाणवल्यामुळे आम्ही टँकरची व्यवस्था करण्यात आलेली होती प्रशासनामार्फत. त्यावेळेस टँकरमार्फत कळंबा फिल्टर हाऊस व बावडा फिल्टर हाऊसमधून आम्ही पाणी जिथं जिथं कमी आहे तिथं आम्ही पाणी सप्लाय सुरू केलेला आहे आणि करत पण आहोत. आजही आमचा पाणी सप्लाय चालू आहे. आज जिथं हे आंदोलन झालेलं होतं हा उंचाचा शहराचा उंचाचा भाग असल्यामुळे पाणी थोडंसं कमी प्रेशरला लागत होतं, तक्रारी होती. तरी आज आम्ही प्रशासनामार्फत जे कोल्हापुरात 5 वॉर्ड आहेत त्यात AB वॉर्डचा पाणी सप्लाय चालू केलेला आहे, ई वॉर्डचा आज पाणी सप्लाय सकाळपासून बंद केलेला आहे. AB आणि CD वॉर्डचा रेग्युलर पाणी सप्लाय आमचा आता सद्यस्थितीला चालू आहे. आता आजपासून जोपर्यंत पंप चालू होत नाही तोपर्यंत CD वॉर्डचा रेग्युलर सप्लाय चालू होणार. AB ward आणि ई वॉर्डला अल्टरनेट डे आम्ही चालू करायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज AB वॉर्डला पूर्णपणे आम्ही पाणी सप्लाय चालू करतोय. आज या घडीला आता चर्चा सगळ्यांसमेत केलेली होती. तर आम्ही पाण्याचे जे टँकर्स आहेत हौद भरायला आणि हे द्यायला म्हणजे लोकांच्या गल्लीत तो जिथं उंच भागात पाणी नाही तिथं उंच भागात पाणी द्यायला आम्ही आता टँकर एक अर्धा तासात तिथं पोस्ट करतो आहोत. आणि तसंच आता रेग्युलर CD supply जो हे आहे, CD वॉर्डला जो सप्लाय आहे शंभूकडीमधनं तोही पाणी व्यवस्थित प्रेशर नाही येईल याची दक्षता घेऊन आता 2 वाजेपर्यंत आम्ही तेही पाणी इथं सप्लाय करत आहोत. त्यामुळे माझी सर्व आंदोलकांना प्रशासनातर्फे विनंती आहे की त्यांनी त्यांचं आंदोलन मागे घ्यावं आणि योग्य तऱ्हेने आणि योग्य दाबाने कसे पाणी पुरवठा सुरू होईल हे प्रशासनातर्फे आम्ही दक्षता घेतो.